विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. Buldhana जिल्ह्यातील डोणगाव इथं अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी काही गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या इमारतीवर चढून आंदोलन केलं. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा इशाराही या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
Buldhana जिल्ह्यातील डोणगाव येथील 10 ते 15 ग्रामस्थ ग्रामपंचायत इमारतीवर चढले होते आणि त्यांनी आंदोलन केलं. गावातील अतिक्रमण तात्काळ काढावं, महिलांना शहरात स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी यासह विविध मागण्यांसाठी हे ग्रामस्थ आक्रमक झाले होते. सकाळपासून ग्रामपंचायत इमारतीवर चढून त्यांनी आंदोलन केलं, तर काही ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवरही चढले होते. काही ग्रामस्थ व्यापारी संकुलावर देखील चढले होते. आंदोलनकर्त्या ग्रामस्थांच्या हातात पेट्रोलच्या कॅन होत्या. मागण्या मान्य झाल्या नाही तर अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा या आंदोलनकर्त्या ग्रामस्थांनी दिला होता.
गावातील सर्वे नंबर 123 मधलं अतिक्रमण ते पूर्ण काढण्यात आलेलं पाहिजे आणि ज्या यांनी पैसे खाऊन जे खोके नावावर केलेले आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आमच्या बसस्टँडवर मुत्री घरे, महिलांना सू करायसाठी जायची जागा नाही आहे, कुठे काहीच नाही आहे, तेही बांधण्यात यावे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
आपण कुठलं आंदोलन करता?
आता आम्ही आत्मदहनाशिवाय आम्हाला कोणता पर्याय ठेवला नाही यांनी. शेवटी आम्ही याच्या आधी उपोषण केलं होतं. उपोषणानंतर यांनी आम्हाला ते पत्र दिलं की तुमची मागणी पूर्ण होईल. 3 महिन्यामध्ये यांनी रेतीचा खडा किंवा एकही कारवाई किंवा पत्र असं काहीच कोणाला दिलेलं नाही आहे.